रव्याचा लाडू म्हटलं की बऱ्याच जणींना खूप टेन्शन येतं, कारण हा लाडू करत असताना त्याचा पाक बरोबर आला तर लाडू हा चांगला चविष्ट लागतो आणि पाक बिघडला तर लाडू अगदी कठीण होतो आणि त्याचबरोबर लाडूला बुरा लागून तो काही दिवसातच खराब होतो. त्यामुळे बघा, याचं काहीही टेन्शन न घेता, कोणत्याही प्रकारचा पाक न बनवता, विशेष म्हणजे साई, दूध यापैकी काहीही न वापरता आपण हा रव्याचा लाडू अगदी साध्या सोप्या पद्धतीने बघणार आहोत. जरी तुम्ही पहिल्यांदाच रव्याचा लाडू करणार असाल, तुम्ही स्वयंपाकात नवीन असाल, तरी देखील तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने हे रव्याचे लाडू अगदी सहजपणे करू शकता. आणि लाडूला बाइंडिंग आणण्यासाठी मी एक विशेष खास टिप दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. आता आपण रव्याचे लाडू बनवायला घेऊयात. रेसिपी सोपी आहे, आवडली तर नक्कीच रेसिपीला जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा.
मध्ये मी घेतलेले आहे एक वाटी बारीक रवा, यालाच आपण झिरो नंबरचा रवा असे देखील म्हणू शकता. एक वाटी रव्यासाठी एक वाटी पिठी साखर आपल्याला घ्यायची आहे आणि पाव कप साजूक तूप मी इथे घेतलेला आहे. त्याशिवाय इथे मी वेलची पूड घेतलेली आहे आणि सुक्या मेव्यामध्ये बेदाणे, काजू आणि बदाम घेतलेले आहेत. आपल्या आवडीनुसार आपण हे जो सुका मेवा आहे तो कमी जास्त करू शकता. तर आधी आपण कढईमध्ये दोन चमचे तूप घेऊयात. त्यात सुका मेवा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर सुका मेवा टाकायचा नसेल तर तुम्ही तो स्किपही करू शकता. तर इथे आपल्याला हा सुका मेवा आहे तो फक्त अर्धा ते एका मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे, कारण खूप जास्त वेळ जर आपण सुका मेवा तळून घेतला तर लाडू खाताना तो कडवट लागू शकतो. तर आता यामध्ये आपण हा बारीक रवा टाकलेला आहे. रवा टाकल्यानंतर आपल्याला तो हलक्या गुलाबी रंगावरती चांगला असा भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, रवा खूप लाल नाही करायचा. जर रवा खूप भाजला गेला तरीही लाडूची चव ही बिघडून जाते. तर मंद आचेवरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा छान असा सुगंध सुटू लागला की त्यामध्ये आपण पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं टाकणार आहोत आणि ते देखील रव्याबरोबर भाजून घेणार आहोत.
हे खोबरं वेगळं असं भाजून घ्यायची काहीच गरज नाही, रव्यामध्ये ते व्यवस्थित छान भाजलं जातं. तर इथे रवा भाजला गेलेला आहे, एका दुसऱ्या भांड्यामध्ये तो काढून घ्यायचा, कारण त्याच कढईमध्ये रवा ठेवला तर तो गरम कढईमध्ये करपू शकतो. तर आता रवा जरा कोमट होतोय तोपर्यंत एका दुसऱ्या ताटामध्ये आपण तूप काढून घेऊयात आणि हे आपल्याला हाताने असं फेसून घ्यायचं आहे. हे लाडू करत असताना लक्षात ठेवायचं, तूप हे वितळवून घ्यायचं नाही, तर असंच हे गोठलेलंच तूप आपल्याला घ्यायचं आहे, कारण वितळलेलं तूप जर घेतलं तर ते व्यवस्थित फेसता येणार नाही. तर सुरुवातीला तूप असं फेसून घेतल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत पिठी साखर. एक कप रव्यासाठी एक कप पिठी साखर इथे वापरलेली आहे. आता पिठी साखर आधी तुपामध्ये चांगली मिक्स करायची आहे आणि नंतर ती आपल्याला फेसून घ्यायची आहे. एक किलोचे जर तुम्ही लाडू बनवणार असाल तर एक किलो रव्यासाठी तुम्ही आठशे ते नऊशे ग्रॅम साखर किंवा पिठी साखर वापरू शकता, कारण एक किलोला जर तुम्ही पूर्ण एक किलो पिठी साखर वापरली तर लाडू खूप गोड होतात. आणि त्याचबरोबर एक किलोच्या लाडूंसाठी पाव किलो तूप हे पुरेसं होईल. तर बघा, साखर ही तुपामध्ये चांगली मिक्स केलेली आहे मी आणि आता आपल्याला ही अजून फेसून घ्यायची आहे. अशी चांगली रगडून रगडून घ्यायची आहे, म्हणजे चांगली फेसली जाते ही साखर. फक्त पंधरा ते वीस मिनिटात हे लाडू बनवून तयार होतात. इथे आपल्याला पाकाचंही टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. अगदी नवशिके जे आहेत त्यांनाही लाडू खूप सोप्या पद्धतीने जमतील इतके हे सोपे आहेत. तर बघा, छान असे आपण ही फेसून घेणार आहोत साखर आणि फेसल्यानंतर थोड्या वेळाने बघा अशी ही क्रीम सारखी होते. तर ही फेसून झालेली आहे साखर आपली. तर आता यामध्ये जो भाजून घेतलेला रवा आहे तो टाकूयात. त्याचबरोबर वेलची पूड टाकायची आहे आणि हे सगळं आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. रवा हा थोडासा गरमच आहे, खूप थंड झालेला रवा देखील यामध्ये टाकू नका, जरासा कोमटच असावा. आणि हा रवा जो आहे तो चांगला या साखरेमध्ये आपण मिक्स करून घेऊयात.
तर चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर आपण हाताने देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लाडूचं बाइंडिंग होतंय का ते एकदा बघायचं. जर तुम्हाला असं वाटलं की लाडू वळल्या जात नाही तर अजून दोन चमचे तूप तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर आता सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर इथे बघा छान असं बाइंडिंग होतंय लाडूचं, अगदी पटकन हा लाडू बांधला.
आता मी तुम्हाला एक खास अशी टिप सांगते. जर तुम्हाला हे लाडू बांधत असताना असं वाटलं की लाडू बांधल्या जात नाहीये तर हे मिश्रण थोडंसं तुम्ही मिक्सरमधून फिरवून काढा आणि त्यानंतर लगेचच लाडू बांधायला घ्यायचे आहेत. जर रवा जाडवाला वापरलेला असेल, झिरो नंबरचा रवा वापरलेला नसेल तर तुम्ही अशा प्रकारे मिक्सरमधून हे मिश्रण थोडंसं कोमट असतानाच फिरवून नंतर त्याचे लाडू बांधू शकता. मिश्रण थोडेसे कोमट असतानाच ते मिक्सरमधून फिरवून काढावे म्हणजे छान असं बाइंडिंग लाडूंना येतं.
तर बघा फक्त पंधरा ते वीस मिनिटात हे बिना पाकाचे रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. तर या दिवाळीला नक्की तुम्ही देखील असे लाडू बनवून पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवत चला की तुम्हाला ही रेसिपी आवडली का. त्याचबरोबर आणि अशा दिवाळीच्या रेसिपीज मी आधीही पोस्ट केलेल्या आहेत तर त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.